लहानपणी जेव्हा घरात कोणी काही सांगायचं तेव्हा ते एका शब्दाने सुरुवात करायचे, साहेब हे काम करा. हो, साहेब म्हणजेच लहानगा संभाजी झिमरे. ते साहेब म्हणणं फक्त आदर नव्हता, तर एका शेतकऱ्याच्या नातावर ठेवलेली एक स्वप्नांची छाया होती. ते शेतकरी म्हणजेच त्यांचे आजोबा नानासाहेब गेणू झिमरे. कराडच्या गोळेश्वर गावात मातीशी नातं जोडलेलं एक खरा हिरो, उत्तम शेतकरी आणि त्याहून उत्तम माणूस. शेवटच्या दिवशीही स्वतः बसने दवाखान्यात गेला. कोणतेही गोंधळ नाही, कोणताही त्रास नाही, कोणतेही आजार देखील नाही. मात्र मध्यरात्री निशब्दपणे निसर्गाशी एकरूप झाला. पण मागे ठेवून गेले एक शिकवण, एक वारसा, मेहनतीचा, सचोटीचा आणि ध्येयाचा. हीच शिकवण घेतली संभाजी झिमरे सरांनी आणि उभं केलं एक मोठं विश्व, ज्याचं नाव आहे आज Wonder Kid Preschool and Day Care Karad. या प्रवासात त्यांना मिळाला एक खरा मित्र, Avinash Mane Sir, ज्यांच्या साथीने हे स्वप्न आता आकार घेत आहे. ते म्हणतात ना, जेव्हा पायाखालचीच माती हे प्रेरणेचं स्थान असेल तेव्हा प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेनेच पडतं. शेवटी inspired by legacy, build with the purpose.